हॅलो एव्हरीवन, आपले हॅलो किचनमध्ये मनपूर्वक स्वागत आहे. तर आज एक मी नवीनच रेसिपी घेऊन आलेली आहे, ती म्हणजे कापण्याची, जी मऊ आणि खुसखुशीत रेसिपी आहे. तर मग ही रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगायचे आणि सबस्क्राईब नक्की करायचे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर आपल्याला आता सर्वप्रथम पातेल्यामध्ये पाणी ओतून घ्यायचे. पाणी थोडंसं कोमट झाल्यानंतर त्यात गूळ टाकून घ्यायचा आहे. गूळ आपल्याला एक वाटी घ्यायचा आहे आणि पाणी अर्धा ग्लास घ्यायचा आहे. आणि गूळ टाकून झाल्यानंतर आपल्याला ते चमच्याने हलवून घ्यायचे. संपूर्ण त्याच्या गाठी फोडून सर्व नीट हलवायचे. आपल्याला एक प्रकारे हे गुळवणीच करायचे. असं गुळवणी जे आपण पुरणपोळीसोबत खायला करतो हे गुळवणी आपल्याला तयार करायचे. एकीकडे गुळवणी करत करत मी सूट बडीशेप भाजून घेतलेली आहे आणि हे आपले तयार आहे आता गुळवणी. तर आपल्याला हे चहा गाळायच्या गाळणीने हे गाळून घ्यायचे. आता हे सर्व गाळून झाल्यानंतर आपल्याला पुढची प्रोसेस चालू ठेवायची आहे. तर आता पुढची प्रोसेस जी आहे ती आहे गव्हाचं पीठ घ्यायचे, तूप, बेसन पीठ आणि हे मगाशी जे गुळवणी तयार केलं होतं ते गुळवणी घेतले. आता हे आपल्याला मिक्स करून घ्यायचे. गव्हाचं पीठ आणि बेसन आहे ते मिक्स करायचे. सूट बडीशेप जी आहे मगाशी आपण भाजून घेतली होती ती आता आपल्याला टाकून घ्यायची. ते खलबत्त्यामध्ये आपल्याला बारीक करून टाकायची आहे आणि चवीपुरतं मीठ टाकायचे. कापण्याला थोडीशी जास्त टेस्ट येण्यासाठी यात मी खसखस मिक्स करत आहे. आपल्याला खसखस टाकायचीच आहे, म्हणजे वरची जरी निघून गेली तरीही आतली मात्र राहतेच आणि चवही चांगली लागते. आता आपल्याला यात तूप मिक्स करून घ्यायचे. एवढं एक वाटी जेवढं तूप आहे ना तेवढं सर्व मिक्स करून घ्यायचं यात. थोडं थोडंसं ॲड करून मिक्स करायचे आपल्याला. अशा प्रकारे गोळा तयार झाला पाहिजे याचा, म्हणजे आपले तूप जे आहे ते चांगलं मिक्स झाले असं कळतं. आणि हे सर्व आता हलवून घ्यायचे नीट. आता यात आपल्याला मगाचे आपण गुळवणी जे तयार केलं होतं ते आपल्याला मिक्स करून घ्यायचे. या गुळवण्यानेच आपल्याला सर्व पीठ तयार करायचे.
हळूहळू आपल्याला सर्व मिक्स करून हे तयार करायचे. पाहू शकता अशा प्रकारे थोडंसं थोडंसं टाकून आपल्याला मिक्स करायचे. या कापण्या ज्या आहेत ना त्या तुपाने मात्र खूप खुसखुशीत होतात. तूप तूप जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही त्यात तेल घालू शकता किंवा वनस्पती तुपाचा वापर केला तरीही चालेल. पाहू शकता अशा प्रकारे जर तुमचं गुळवणी शिल्लक जर नाही राहिलं तर थोडासा पाण्याचा वापर केला तरीही चालेल. आणि आता हे झाकून ठेवायचे मळून झाल्यानंतर. पाहू शकता मी हे दहा ते पंधरा मिनिट झाकून ठेवलं होतं. आणि आता याचे गोळे करून घ्यायचेत, सगळ्या पिठाचे गोळे करून घ्यायचेत. आणि आता मी हे लाटायला घेणार आहे. गोळा तयार झाला की लाटायला घ्यायचे. थोडंसं खाली तेल लावून आपण लाटायला घ्यायचे, म्हणजे आपल्या ज्या कापण्या ज्या आहेत ते खाली चिटकणार नाहीयेत. पाहू शकता अशा प्रकारे आपल्याला लाटायचे. हे जास्त पातळही करायचं नाहीये. सर्व बाजूने हे समान लाटायचे. आणि आता याच्यावर आपल्याला खसखस टाकून घ्यायची आहे. सगळीकडे समान खसखस टाकायची आहे, म्हणजे आपल्या कापण्या ज्या आहेत ते छान दिसतील आणि त्याची चवही छान लागेल. आता हे लाटून घ्यायचे, म्हणजे आपली खसखस जी आहे ते चिटकून जाईल. अलवार लाटायचे, हे जास्त दाब द्यायचा नाहीये. पाहू शकता अशा प्रकारे खसखस सगळी दाबली पाहिजे, नाहीतर तेलात आपली खसखस निघून जाईल सगळीच. त्यामुळे खसखस जी आहे आता हे आपल्याला फिरकीच्या चमच्याने कापून घ्यायचे. जर तुमच्याकडे फिरकीचा चमचा नसेल तर तुम्ही चाकूनेही कापू शकता. कापताना हे सर्व समान कापलं पाहिजे, म्हणजे आपल्या ज्या कापण्या आहेत ते छान दिसतील. पाहू शकता अशा प्रकारे आता हे कापायचे. आणि आणि हे पोळपाट जे आहे ते आपल्याला आता तिरकं करून घ्यायचे. तिरकं केल्यानंतर आपल्या कापण्या ज्या आहेत त्या छान अशा तिरक्या येतील आणि कापण्यासारखा आकार त्यांना येईल.
पाहू शकता अशा प्रकारे छान कापण्या झालेल्या आहेत. आणि आता हे आणि आता मी कढई तापायला ठेवलेली. थोडीशी कढई गरम झाल्यानंतर त्यात आपल्याला अर्धी केटली मी त्यात तेल ओतलेलं आहे. आणि आता आपल्याला हे कापण्या ज्या आहेत ते तळून घ्यायच्यात. तर तेल आता चांगलं गरम झालेलं आहे, त्यात आपण कापण्या सोडून घेऊया. अशा प्रकारे सर्व कापण्या सोडून घ्यायच्यात. एकावर एक कापण्या टाकायच्या नाहीत, नाहीतर चिटकून बसतील. साईडला वेगवेगळ्या थोड्याशा कापण्या टाकून घ्यायच्यात. सगळ्याच कापण्या आपल्याला टाकून घ्यायच्यात. माझे या कापण्याचे चार घाणे झालेले आहेत. तुम्ही या साहित्याचं कमी जास्त करून याचे वाढवू शकता आपण कापण्याही. कापण्या टाकत्या वेळेस आपल्याला लो फ्लेमवर ठेवायचे आणि थोडंसं तळायला लागलं की हाय फ्लेम करायची आहे आणि काढायच्या वेळेस मात्र लोच फ्लेम फ्लेम करायचे, म्हणजे आपल्या कापण्या ज्या आहेत ते करपणार नाही आहेत. आणि पाहू शकता असा काळा कलर येणार नाही आहे. मी तुम्हाला असा काळा कलर येऊ नये ह्यासाठीच मी ते कापण्या तळलेल्या आहेत तशा तुम्हाला दाखवण्यासाठी तशा मी कापण्या तळलेल्या आहेत. आणि अलीकडच्या पाहू शकता अशा कापण्या आपल्या तळल्या पाहिजेत. कढईत कढईतही पाहू शकता सारखं आपल्याला पलटी करत राहायचे. जर तुम्ही जास्त वेळ ठेवून जर पलटी केलं तर खालच्या साईडने करपतील. पाहू शकता अशा प्रकारे आपल्याला सारखं पलटत राहायचे आणि अशा लालसर भाजल्या पाहिजेत. जास्त काळा कलर त्याला आला नाही पाहिजे, त्याला कॉफी कलर आला पाहिजे. आणि आता सर्व कापण्या काढून घ्यायच्यात. आता सर्व कापण्या आपल्याला करून झालेल्या आहेत.
तरीही माझे खाली आता दोन घाणे राहिलेले आहेत. पाहू शकता किती छान कापण्या आपल्या झालेल्या आहेत. तर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक, शेअर आणि आजच्या कापण्या कशा वाटल्या हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि पाहू शकता तुम्ही ह्या कापण्या ज्या आहेत ते किती मऊ झालेल्या आहेत, छान अशा तुटत आहेत. तर अशाच नवीन रेसिपींचा आस्वाद घेण्यासाठी आपल्या चॅनलला अपडेट रहा.